हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. तर चला, आज मी माझं पूर्ण घर दाखवणार आहे तुम्हाला. राहतो आम्ही छपराच्याच घरात, छपराच्याच घरात दाखवणार आहे. पण कसं आहे काय आहे, मी आज तुम्हाला माझं पूर्ण घर दाखवणार आहे. कुठं आहे, रस्त्याच्या कडेला आहे, कुठं आहे, घराच्या साईडला कसा परिसर आहे, काय आहे, तर चला सगळं दाखवणार आहे आज मी तुम्हाला. तुटकं फाटकं आमचं घर आहे. आम्ही छपराच्या घरात राहतो. एडं वाकडं पत्र्याचं चौकून हे केलं आहे, ती पण त्याला बेळं हे पडल्यात. तुटकं फाटकं असंच, तरी पण आम्ही सुखी आहे. ती छान वाटतं मला. सुखी समाधानी आहेत आम्ही छपराच्या घरातच. तर बघा, हे आहे माझं घर आणि छपराचं आहे, छपराचंच राहतो आम्ही. आणि रोज पाऊस होतो, रोज रोज बारा एक वाजले का पाऊस चालू होतो. असं सारून बिरून घेते बरं का मी, पण ह्या पावसामुळं सारून घेत नाही. बघा, इकडं असे लाल फुलं आहेत आणि ह्या लाल फुलात गवत आलं आहे. ह्या टाकीत पाणी भरतो आणि इकडं ती पलीकड शाळ्यांचं छपार आहे. आणि बघा, इकडे गवत आलंय. रोज कामाला जाते, टाईमच होत नाही. सकाळच्या पारी उरकता उरकताच टाईम होतो. ही काढणार आहे एक दिवस, नाही तर औषध मारायला सांगणार आहे. असा रोड आहे पलीकड. आणि ही एक गाडी, ही गाडी काय चलत नाही बघा, म्हणजे कुठंच चलत नाही ती, धरत्यात तिला. तिचं वय संपून गेलं आहे, म्हणजे थोडक्यात म्हणायचं वय संपून गेलं. तिला कुठं पण अशी ही करायला परवानगी नाही. आता तिचं लय दिसाची झालेली ती, त्याच्यामुळं कुठं तिला नेऊ शकत नाही. ती इथंच उभी जागची जाग्यावर. हे माझं घर, हे इकडं देवाण आहे आणि हो का इकडं देव आहेत आणि इथं एक फोटो आहे ते माझ्या दिराचा. आणि इथं थोडा अंधार आहे ना, लाईट गेली त्याच्यामुळं काय दिसत नाही बघा देव. असा तळवट वरनं टाकलेला आहे. आणि इकडं रॅक लावलं, हे रॅकवर भांडी. आणि बारकी बारकी भांडी सगळी डब्यांनी ह्या टिप्पणी भरून ठेवल्यात. पलीकडच्या घरात तर चूल आहे ना, त्याच्यामुळं सगळी धुराने काळी होऊन जातात. त्याच्यामुळं बाकीची भांडी सगळी डब्यात घालून घालून ठेवले. आणि पावसामुळं ना कपडेच ही होत नाही, त्याच्यामुळं ती काल काढून आणली तशी वर टांगून टांगून ठेवल्यात, ती तशीच आहेत अजून. अजून थोडी थोडी ओलीच आहेत, ऊनच पडत नाही. आणि ही इकडं दरवाजा आहे.
आता दुसरं घर दाखवते. आणि हो काही ह्यात चूल मांडली, ह्यात स्वयंपाक करते मी. धुराने कपडे हे काळे होते, त्याच्यामुळे इकडे एक साईडला बारकच केलंय. इथं पाणी तापून बादलीत झाकून ठेवलंय. पोर राहिल्यात आणि हे बघते तिथं मोबाईल, चहा पिऊन ठोस खाऊन बसल्यात मोबाईल बघत. इकडं रॅक आहे, इथं एवढी भांडी नाही तर मी वर जास्त भांडी नाही ठेवली. काय बघत्यात काय माहिती. तर असं आहे माझं घर आणि घरचा ह्यो घराच्या साईडचा परिसर, ह्यो डांबरी रस्ता, तिकडे घर आहे.